नमस्कार मित्रांनो, आज आपण परभणी जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीसाठी कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. आणि यासाठी अर्ज करण्यासाठी सध्या अठ्ठावीस दिवस आपल्याजवळ शिल्लक आहेत आणि अर्ज बंद होण्याची तारीख ही तीस अकरा दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आणखी अर्ज भरले नसतील तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज भरून घ्यावेत. आता आपण जे काही जागांचा तपशील आहे तो सविस्तर तपशील समजून घेऊया. पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी येथे पोलीस शिपाई पदासाठी अनुसूचित जातीसाठी तेरा टक्के जागा आहेत, म्हणजे एकवीस जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी सात टक्के जागा आहेत, म्हणजे चार जागा आहेत. विजा असाठी तीन टक्के जागा आहेत, म्हणजे नऊ जागा आहेत. भज बसाठी अडीच टक्के आरक्षण आहे, यामध्ये सात जागा आहेत. भज क साठी साडेतीन टक्के आरक्षण आहे, यामध्ये चार जागा आहेत. भज डसाठी दोन टक्के जागा आहे, मात्र शून्य जागा आहेत. विमा प्रसाठी दोन टक्के आरक्षण आहे, दोन जागा आहेत. इतर मागास वर्गासाठी एकोणीस टक्के आरक्षण आहे, यामध्ये सतरा जागा आहेत. एस ई बीसाठी दहा टक्के आरक्षण आहे, नऊ जागा आहेत. ई डब्ल्यू एससाठी दहा टक्के आरक्षण आहे, नऊ जागा आहेत. आणि खुल्या प्रवर्गासाठी अठ्ठावीस टक्के, पण जागा चारच आहेत. अशा एकूण शहाऐंशी जागा परभणी जिल्ह्यामध्ये आहेत आणि समांतर आरक्षण जसं आहे नियमाप्रमाणे तसं आहे. आता या जिल्हा पोलीस भरती संदर्भात कोणीही जर आपल्याकडे पैशाची मागणी केली तर झिरो चोवीस बावन्न बावीस झिरो पाच सत्त्याण्णव या नंबरवर संपर्क साधायचा आहे, असं पोलीस अधीक्षक परभणी यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण लवकरात लवकर यासाठी अर्ज करावेत अशी विनंती करतो. मात्र चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.